नमस्कार, Ganesh Vlogs आपलं स्वागत आहे. या चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन भरतीविषयी, वेगवेगळ्या योजनांविषयी जे व्हिडिओ व्हिडिओ आहेत ते आपल्याला नोटिफिकेशन भेटून जाईल. आज आपण पाहणार आहोत केडीएमसी म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील मेगा भरती भरती दोन हजार पंचवीस. याच्याबद्दल सविस्तर माहिती आता आपण पाहूयात. तर या जागा किती आहेत, या जागा कशाच्या आहेत, या आपण सविस्तर पाहणार आहोत. जागा आहेत चारशे नव्वद. चारशे नव्वद जागा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील आहेत. या कोणत्या पोस्टीसाठी पोस्टसाठी या जागा आहेत ते आपण पाहू. फिजिओथेरपीसाठी दोन जागा आहेत. औषध निर्माता चौदा जागा आहेत. कुष्ठरोग तंत्रज्ञ तीन जागा आहेत. स्टाफ नर्स अठ्याहत्तर, क्षकिरण तंत्रज्ञ सहा, health visitor and leprosy technician याच्यासाठी एक जागा. अशा विविध जागा आहेत. तर आपण सर्व जागांच्या टप्प्याटप्प्याने सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आपण कोणत्याला पात्र असेल त्यासाठी आपण फॉर्म भरू शकतो. मानस उपचार समुपदेशक दोन आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक. नऊ नंबर आहे लेखापाल आणि वरिष्ठ लेखापरीक्षक सहा आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य अठ्ठावन्न आणि कनिष्ठ अभियंता बारा. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी आठ आहेत. चालक यंत्रचालक बारा आहेत. ड्रायव्हर कम ऑपरेटर अग्निशामकच्या एकशे अठ्ठावीस आहेत. अग्निशमन फायरमॅनच्या एकशे अडतीस आहेत. कनिष्ठ विधी अधिकारी दोन आहेत आणि क्रीडा पर्यवेक्षकच्या एक आहेत. तर उद्यान अधीक्षकच्या दोन आहेत, उद्यान निरीक्षकच्या अकरा आहेत आणि लिपिक टंकलेखकच्या एकशे सोळा. तेच लेखा लिपिकच्या सोळा आहेत आणि आया फिमेलच्या दोन, म्हणजे एकूण एकवीस पोस्टसाठी चारशे नव्वद या जागा आहेत. या आपण सविस्तर पाहिले कोणत्या जागांसाठी कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहेत. तर आपण आता शैक्षणिक पात्रता पाहू. एका पदासाठी फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. दुसऱ्या पोस्टसाठी बी फार्म आणि दोन वर्ष अनुभव. तिसऱ्या बारावी उत्तीर्ण आणि पॅरामेडिकल लेप्रसी टेक्निशियन कोर्स दोन वर्ष अनुभव. चौथ्या पदासाठी बीएससी नर्सिंग किंवा बारावी उत्तीर्ण जीएनएम दोन वर्षाचा अनुभव. पाचव्या पोस्टसाठी आहे बीएससी फिजिक्स आणि रेडिओग्राफी डिप्लोमा आणि दोन वर्षाचा अनुभव. सहाव्या पोस्टसाठी आहे दहावी उत्तीर्ण आणि कुष्ठरोग तंत्रज्ञ कोर्स. सातव्या पोस्टसाठी एम ए क्लिनिकल फिजिओलॉजी आणि काउन्सिलिंग दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. आणि आठव्या पोस्टसाठी आहे बीएससी बीएससी पाहिजे आपली फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, बॉटनी आणि झुलॉजीमध्ये. तर नवव्या पोस्टसाठी आहे बीकॉम तीन वर्ष अनुभव. दहाव्या पोस्टसाठी आहे स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी. पद नंबर अकरा विद्युत टेक इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी पदवी पाहिजे. पद नंबर बारासाठी यांत्रिकी मेकॅनिकल अभियांत्रिकी पदवी पाहिजे. तेरासाठी दहावी उत्तीर्ण आणि सहा महिन्याचा अग्निशमनचा कोर्स पाहिजे आणि तीन वर्ष अनुभवासह जड वाहन चालक परवाना पाहिजे. पद नंबर दहा साठी दहावी उत्तीर्ण आणि सहा महिन्याचा अग्निशमन कोर्स आणि विधी पदवी पाहिजे पद नंबर पंधरासाठी आणि तीन वर्षाचा अनुभव.
पद क्रमांक सोळासाठी कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे. बी पी ए डी आणि एस ए I कडील डिप्लोमा, तीन वर्ष अनुभव. सतरासाठी बी एस सी हॉर्टिकल्चर किंवा कृषी, बॉटनी, फॉरेस्ट्री, वनशास्त्रातील पदवी, तीन वर्ष अनुभव. अठरासाठी बी एस सी हॉर्टिकल्चर किंवा कृषी, बॉटनी, फॉरेस्ट्री, वनस्पतीशास्त्रातील पदवी. एकोणीससाठी कोणत्याही शाखेतील पदवी, संगणकावर मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी चाळीस शब्द. पद क्रमांक वीससाठी बी कॉम बी कॉम आणि टंकलेखन पाहिजे. तसेच आता वयाची अट वगैरे पाहू आपण. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मागासवर्गीय, अनाथ पाच वर्ष सूट आहे. पद क्रमांक तेरा ते चौदा, अठरा ते तीस वर्ष आणि उर्वरित पदे अठरा ते अडतीस वर्ष. नोकरी ठिकाण आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका. फी आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, मागासवर्गीयांसाठी, अनाथ तसेच नऊशे, माजी सैनिक, दिव्यांगांना फी नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीन जुलै अकरा पंचावन्न, म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत आहे. परीक्षेचा कालावधी हा आपल्याला पुढे कळवण्यात येईल. तर अशीच नवीन नवीन माहिती जर आपल्याला एक्झाम बद्दल, नवीन नवीन योजना, तसेच लाडकी बहीण योजनेबद्दल, हप्त्याबद्दल माहिती, सविस्तर माहिती, नवीन नवीन पोलीस भरती, अग्निवीर भरती, नवीन नवीन भरतीबद्दल जे जे लेटेस्ट अपडेट आहेत हे आपल्याला या चॅनलवर आपल्याला दिल्या जातील. याच्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला दिली जाईल. फॉर्म कसा बघ भरायचा याच्याबद्दल माहिती आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये दिली जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जेवढी जेवढी शेअर होईल तेवढी करा. धन्यवाद.